राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. मैत्रिणींनो, चला आता उन्हाळा सुरू झाला आहे, ऊन थोडं कडक तापायला लागलं आहे. तर ज्याला बी जास्त उष्णता वगैरे असेल ना, तर त्याने काय करायचं, हे धने आणि बडीशोपाचं सरबत करून प्यायचं हप्त्यातून एक दोन दिवस, कारण ना याने उष्णता कमी होती. आता याच्यातनं आपण बडीशोप आणि धने भिजत टाकले होते रात्री, रात्री भिजत टाकायचे आणि सकाळी उठल्यावर त्याच्यातनं <clears throat> खडी साखराचे खडे टाकायचे. खडी साखराचे खडे नसल तर आपल्याला ना साधी साखर टाकली तरी चालतं. तर हे असं सरबत करून प्यायचं आहे आपल्याला उन्हाळ्यामध्ये. खूप चांगलं लागतं, खूप छान लागतं, चवदार लागतं. आणि यानं आपले उन्हामध्ये कसं उष्णता वगैरे कमी होते ना, तर करून प्यायचं. आता याला ना आपल्याला काय करायचं, मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, थोडं थोडं बारीक करून घ्यायचं चांगलं. बघा झालं मैत्रिणींनो, असं सरबत करून प्या. खूप म्हणजे खूप ह्याचे फायदे पण आहे बडीशोपाचे आणि धन्याचे, आणि खास करून तर उन्हाळ्यामध्ये. आणि कसं काही काही बायांना माणसांना म्हणजे खूप उष्णता असते ना, तर त्यांनी ना तर आवर्जून पिलं पाहिजे करून. <clears throat> हप्त्यातून एक दोन दिवस पिलं तरी चालतं. सकाळी सकाळी प्यायचं आणि इतकं चांगलं लागतं, खूप चवदार लागतं. झालं आपलं सरबत तयार काढून. याला काही एवढं अवघड नाही आहे, काही नाही आहे. खूप साधी सोपी सरबताची रेसिपी आहे मैत्रिणींनो, तर नक्की करून बघा. हा जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघा मी तुम्हाला पिऊन पण दाखवते की कसं लागतं, काय लागतं, तर खूप चांगलं लागतं.